त्यातल्या त्या जो लोकांमध्ये मिसळून काम करू शकतो अशा उमेदवार माणसाला उमेदवार एखादा उमेदवार असा पाहिजे त्याने रस्त्याच्या कामात गेले पाहिजे सुखदुःखात कामात येईल किंवा आमच्या कामातली आमच्या वार्डातल्या ज्या समस्या आहे आम्हाला अर्ध्या रात्री काम पडलं तर आम्हाला त्याच्या घरी जाता आलं पाहिजे स्थानिक नगरसेवकाला आम्ही जाऊन सांगू शकतो प्रश्न मांडू शकतो जळगाव शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर राजकीय हालचालींना आता वेग आला आहे प्रभाग क्रमांक सात हा विद्यमान आमदार राजूमामा भोळे यांचा वार्ड आहे या प्रभागात शिवकॉलनी परिसरातून भारतीय जनता पक्षाने स्थानिक आणि जनसंपर्क असलेल्या उमेदवाराला संधी द्यावी अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे या जागेसाठी पक्षाकडे तरुण रक्तासह अनुभवी माजी नगरसेवकांनीही दावा ठोकल्याने भाजपच्या गोटात मोठी चुरस पाहायला मिळत आहे जो उमेदवार आमच्या सुखदुःखात धावून येईल आणि ज्याचा शिवकॉलनी परिसरात दांडगा जनसंपर्क असेल त्यालाच पक्षाने तिकीट द्यावे अशी भूमिका शिवकॉलनी परिसरातील नागरिकांनी स्पष्ट केली आहे प्रभाग क्रमांक सात शिवकॉलनी एरिया रामेश्वर आपलं आशाबाबानगर या भागातला जो तरुण उमेदवार असेल जो सर्वांमध्ये मिसळून काम करेल सर्वांना बरोबर येऊन काम करेल त्याला उमेदवारी द्यावी अशी आमची इच्छा आहे आम्हाला फक्त शिवकालनीचा एखादा उमेदवार असा पाहिजे कधी रस्त्याचे कामं तरी केले पाहिजे रस्त्याचेच काम बाकी आहे नालीचे काम बाकी आहे आजपर्यंत वीस वर्षामध्ये एकही उमेदवाराने केलेलं नाही ते उमेदवार कामं करणार पाहिजे शिवकालनी एरियातला पाहिजे तर जो जो जाणून आहे त्याला माहिती आहे तसे आपण त्या एरियात जातो तो कधीमध्ये जो उमेदवार त्याला माहिती आहे असतं आमच्या शिवकॉलनीसाठी कुठलाही उमेदवार द्या पण स्थानिक द्या कारण जो आमच्या सुखदुःखात कामातील किंवा आमच्या कामं करेल असं पाहिजे आम्हाला प्रभाग सातमध्ये आम्हाला शिव कॉलनी खोले शाबनगर या भागातलाच असे पाहिजे उमेदवार गणेश कॉलनी वगैरे या भागातला नको आम्हाला आता ज्येष्ठ नागरिक आहोत जायचं म्हटलं त्यांच्याकडे कुठे जाणार हायवे क्रॉस करून त्यापेक्षा या साईडला असतात तर माझा फायद कमीच होईल ज्या निवडणूक प्रमुखांना अशी विनम्र विनंती आहे की त्यांनी प्रभाग क्रमांक सातमध्ये आपल्या शिवकालनी परिसरातील स्थानिक उमेदवार द्यावा कारण शिवकालनी परिसरातील ज्या काही स्थानिक समस्या असतात त्या समस्या सोडवण्यासाठी स्थानिक उमेदवारांना त्या चांगल्या प्रकारे ज्ञात असतात आणि म्हणून निवडणूक प्र प्रमुखां माननीय आमदार सुरेश भोळे यांना नम्र विनंती आहे सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे की त्यांनी आपल्या भागामध्ये या शिवकालनी परिसरातील स्थानिक उमेदवार द्यावा ज्येष्ठ नागरिक आहोत आमच्या वार्डातल्या ज्या समस्या हे आम्हालाच माहिती आहेत अलगा की इथलं जे स्थानिकच उमेदवार जर दिला तर ह्या सगळ्या समस्या सोडवल्या जातील आमच्या परिसरामध्ये आम्हाला अर्ध्या रात्री काम पडलं तर आम्हाला त्याच्या घरी जाता आलं पाहिजे आणि हायवेच्या इकडेच पाहिजे कारण हायवे ओलांडून आम्ही गर्दीत जाऊ शकत नाही अर्ध्या रात्री काम पडलं तरी आम्ही आमच्या उमेदवाराला येऊ शक उश, बोलवू शकले पाहिजे म्हणून आम्हाला एकच विनंती आहे की राजे मामांना सांगायचं की बुवा इकडचाच उमेदवार पाहिजे हां या आपल्या स्थानिक एरियामध्ये जो आहे एरिया तो स्थानिक न नगरसेवक आम्हाला पाहिजे ना कसं आहे स्थानिक नगरसेवकाला आम्ही जाऊन सांगू शकतो प्रश्न मांडू शकतो कुठला एरिया आपला अशा बाबा तुमचं खोटेनगर आपलं हे खालते तुमचं आर कॉलनी झालं शिव कॉलनी एरिया कारण स्थानिक नगरसेवक कसं आहे त्याला आम्ही जाऊन समक्ष मांडू शकतो तो आमचा ऐकू शकतो इतर नगरसेवक बाहेरचं असताना त्याला आम्ही काहीच मांडू शकत नाही ते असे बोलू शकत नाही तो आमचे म्हणजे आम्ही बोलण्याचे शब्द तो ऐकू सुद्धा शकत नाही म्हणून आमचा स्थानिक नगरसेवक आम्हाला पाहिजे प्रभाग इतका मोठा झाला आहे की बाकीच्या लोकांना माहीतच नाही नेमका नगरसेवक कोण आहे आपला ते पण आता एक अपेक्षा आहे आपले जळगाव शहाचे गार राजमा भोळे यांनी तिकीट कोणालाही द्या परंतु आमचा शिवकालनी आशावा आर एम एस कोल्हेनगर भाग जो हा विकासापासून वंचित राहिलेला आहे आणि तो अर्ध रात्री नागरिकांच्या समस्या जाणून घेईल अर्ध्यात उठून कामातील असा तरुण तळ उमेदवार एक द्यावा आमची एवढी इच्छा आहे की ज्याला शोधावा लागणार नाही तो रस्त्यावर भेटेल कोणाला तरी कोणीतरी त्याला आपला मुलगा म्हणून मारेल कोणी भाऊ म्हणून हाक मारेल असा मारे व्यक्ती द्या कोणता भाऊ तात्या काका याला तिकीट देऊ नका कृपा करून ज्याला शोधायला आम्हाला ना तीनशे पाच आपण नव्वळ तीन वर्षाचे तरुण उमेदवाराकडे नवीन दृष्टिकोन आहे तर माजी नगरसेवकांकडे अनुभव मात्र पक्षाने उमेदवारी देताना विजेता उमेदवार आणि लोकांची पसंती कोणाला आहे हे पाहणे देखील गरजेचे आहे